विखेच किंगमेकर ठरतील असं नाहीये पॅटर्न बदलू शकतोय आणि किंगमेकर सुद्धा बदलू शकतोय तीन आमदार अहिल्यानगर जिल्ह्याचा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा किंगमेकर ठरवतील आणि एक पॅटर्न सेट करतील डिटेल विषय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटापर्यंत पाहणं गरजेचं आहे लोकसभा निवडणुकांपासून ते विधानसभा निवडणुकांपर्यंत आणि विधानसभा निवडणुकांपासून तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत अहिलानगर जिल्ह्याचे राजकीय गणित बदललीय लोकसभेला जिथे लंके किंगमेकर ठरले होते विधानसभेला त्याच किंगमेकरची जागा ही सुजय विखेंनी घेतली आणि आता विखे आता किंगमेकर असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्या किंगमेकरची जागा सुद्धा बदलू शकते अहिल्यानगर जिल्हाच असा आहे की या जिल्ह्यातलं राजकारण भल्या भल्यांना समजलेलं नाहीये नात्या गोत्याच्या पलीकडे हे राजकारण जात नाही आणि जर त्या पलीकडे जर राजकारण जायचं जर ठरवलं तर इथे डावपेच रंगवले जातात सुजित झावऱ्यांचं एकनाथ शिंदे जाणं शिवाजीराव कडील यांचं निधन होणं राम शिंदे आणि विखे या दोघांचंही लागून असणं हे तीनही मुद्दे जे आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी घातक ठरू शकतात निवडणूक प्रभारी म्हणून राधाकृष्ण विखे पाटील आले तर अहिल्यानगर दक्षिणचे निवडणूक प्रमुख म्हणून सुजय विखेंची नियुक्ती झाली निलेश लंकेंसमोर उमेदवार कोण असणार कोणाला उमेदवारी द्यायची यासंबंधीतील अनेक लोकांनी प्रस्ताव मांडल्यात अनेक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्यात तिकडे जोर जरी कमी असला तरी सुद्धा जे आता विधानसभेला घडलंय ते आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होऊ द्यायचं नसेल तर निलेश लंके तिकडून जोर लावतील हे शंभर टक्के अहिलानगर जिल्ह्याचा विचार करायचा जर ठरला तर संग्राम जगतापानी जे वाढून ठेवले म्हणजे हिंदू मुस्लिम मुद्दा आणि या हिंदू मुद्धा मुस्लिम मुद्दा मुद्द्यामध्ये मुस्लिम लोकांकडून जे लंके टार्गेट झाले की जगताप आमच्या अंगावर येत आहेत तुम्ही कुठे आहेत आम्हाला तुमची ढाल हवी आहे आणि लंके त्या विषयामध्ये नामानिराळे राहण्याचा जो त्यांनी प्रयत्न केला ही गोष्ट अहिलानगर जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम या दोन्ही वादामध्ये मुस्लिम नेमकं कोणाच्या मागे उभे राहणार हा प्रश्न हे जग जाहीर आहे की ते महाविकास आघाडीकडूनही जाणार नाहीयेत आणि महायुतीकडूनही जाणार नाहीयेत पण आता ह्या सगळ्या फॅक्ट मध्ये आणखी एक सगळ्यात टर्निंग पॉइंट आणणारा मुद्दा हा असणार आहे की राम शिंदे विखे हे नेमकं का काय करणार राम शिंदेनी कर्जत जामखेड नगर परिषदेमध्ये जी लावायचे ती फिल्डिंग आधीच लावलीये जे काही रोहित पवारांकडे ताकदीचे निष्ठावंत होते ते लोक आधीच फोडलेले आहेत त्यामुळे राम शिंदेंनी नगर परिषदेसाठी रिंगण कर्जत जामखेड मध्ये तयार केले हायलाइटला ते नसले तरी सुद्धा येतं पण रोहित पवार सुद्धा यावेळी राहतील असं नाही रोहित पवार लावतील पण आता उभे करण्यासाठी त्या ता उमेदवार आहेत का यावरून कर्जत जामखेडचं समीकरण बसणार आहे संगमनेरचा विचार करायचा जर ठरला तर विखेंनी निवडून आणलेले किंवा ताकद दिलेले तीन मतदारसंघ होते एक पार्नर नगर विधानसभा मतदारसंघ दोन संगमनेर आणि तीन नेवासा पार्नर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये काशीनाथ दात्या निलेश लंकेंना पार्नरमध्ये फार काही करायची गरज पडत नाहीये कारण सुजित झावरे काशीनाथ दाते विजू आवटी हे तिघेच एकमेकांमध्ये भिडायला लागली नेवास्यामध्ये विठ्ठलराव लंकेंचे सगळ्यात जास्त अपोजिट असणाऱ्या व्यक्ती होते शंकरराव गडाख ते विधानसभेलाही शांत होते मधल्या या आठ नऊ महिन्यांच्या काळातही शांत आहेत आणि आता नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या तरीही शांत आहेत म्हणजे विठ्ठलराव लंगेंना मैदान मोकळे जी काही बॅटिंग बॉलिंग फिल्डिंग करायची ते विठ्ठलराव लंगे एकांनी आहे तो संगमनेर संगमनेर मध्ये चाळीस वर्ष आमदार मंत्रीपद घेतलेले बाळासाहेब थोरात बर अमोल खताळांच्या विरोधात बाळासाहेब थोरात एकटेच रिंगणात आलेले नाहीयेत बाळासाहेब थोरात जयश्री थोरात सत्यजित तांबे सुधीर तांबे त्यांची पत्नी इकडे बाळासाहेब थोरादांची पत्नी मुलगा सगळेच सगळे अमोल खताळांना थोपवण्यासाठी मैदानात येत त्यामुळे जशाच तशी रेसची लढाई जी आहे ती अमोल खताळांविरोधात होईल पण तिकडे अख्खं थोरात कुटुंबानीकडे फक्त अमोल खताळ अशी ही रेस जर लागली तर तिथे थोरात भारी पडतील अशा चर्चा ऐकायला मिळत होत्या पण जेव्हा आतली खोलात जाऊन माहिती घेतली तेव्हा कळतंय अमोल खताळांनी असं रिंगण तयार केलंय की ते दिसूनही देणार नाहीयेत पण करणीलाही चुकणार नाहीयेत त्यामुळे नगरपरिषदवरती नगरपंचायतींवरती भगवा झेंडा कसा फडकवायचा हे अमोल खताळ यांनी आधीच ठरवलंय आधीही मी म्हटलं होतं बाळासाहेब थोरातांचा शांतता मोर्चा अमोल खताळांवरती हल्ला त्यानंतर घडलेल्या वेगवेगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टींमध्ये राधाकृष्ण विखे हे संगमनेरात दोनदा तीनदा चारदा येऊन गेलेत त्यामुळे आता संगमनेर मध्ये जर भगवा फडकवायचा असेल तर रणनीती विखेंची असणार पण डोकं अमोल खताळ लावणार अशा पद्धतीची फिल्डिंग संगमनेरात आहे त्यामुळे थोरात विरुद्ध खताळ हा सामना जरी अटीतटीचा वाटत असला एवढा थोरात दाखवतायत आणि अमोल खताळ आताच दाखवणार नाहीयेत नगरचा विचार करायचा जर ठरला तर संग्राम जगताप आणि भाजपा म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि बी जे पी यांची या ठिकाणी युती होती पण जसं मी म्हंटल की संगमनेर नगर शहर कर्जत जामखेड मतदारसंघ हे असे वेगवेगळे मतदारसंघ आहेत की इथे काय होणार याची गॅरंटी कमी आहे संगमनेर समजा थोरातांमुळे अनसेफ वाटत असला तरी अमोल खतळांची फिल्डिंग पुरेपूर आहे त्यामुळे तिथे जशास तसा सामना होणार आणि भगवा फडकवायचा या विचाराने रणनीती सुद्धा तयार असणार पण नगर शहरामध्ये कर्जत जामखेडमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये काय घडणार आहे आणि किंगमेकर का बदलू शकतो हे सांगायला सगळ्यात मोठं कारण आहे नगर दक्षिणचं निवडणूक प्रमुख म्हणून सुजय विखेंनी येणं जो आपल्या विरोधात राहिला त्याला पाडायचीही भूमिका घेणं म्हणजे थोडक्यात सुजय विखेंच्या विरोधात आहे किंवा होता तो व्यक्ती संग्राम जगतापांच्या जवळचा असला काय तो व्यक्ती काशीनाथ दात्यांच्या जवळचा असला काय तो व्यक्ती विक्रम पाचपूत यांच्या जवळचा असला काय राजळ यांच्या जवळचा असला काय राम शिंदेच्या जवळचा असला काय पक्षातूनच विखे त्यांना पाडणार आहेत ही सगळ्यात मोठी जी आहे ती बाजू या नगर दक्षिणचं राजकारण हादरवणारे किंवा हलवणारे ठरू शकते आणि त्यामुळे मी म्हणते की विखे जे किंगमेकर बनतायत किंवा बनू पाहतायत त्या किंगमेकरची जागा बदलू सुद्धा शकते कारण जर व्यवस्थितपणे कार्यकर्त्यांचं किंवा ज्याला जिथे प्लांट करायचंय तो व्यवस्थित प्लांट झाला नाही तर ही बाजू पलटायला वेळ लागणार नाही कारण महाविकास आघाडी सोडून द्या महायुतीमधीलच एकमेकांच्या मुंडक्यावर हे सगळे बसतील अशी सध्या चर्चा आहे चलाधी समजून मतदार कोणत्या मतदारसंघामध्ये कोण प्रस्थापित आहे कोण विस्थापित आहे कोण माझी निवासा नेवासा नगर परिषदेवर माजी आमदार शंकरराव गडाक यांचं वर्चस्व होतं आता तिथे शिंदे सेनेचे विठ्ठलराव लंगे आमदार आहेत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नेवासा मतदारसंघात लक्ष घातलंय त्यामुळे तिथे गडाख विरुद्ध विखे असा अप्रत्यक्ष सामना पाहायला संगमनेर नगर परिषदेवर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची एक हाती सत्ता होती तिथे शिंदे सेनेचे अमोल खताळ भारी पडतील कारण तशी रणनीती त्यांना विखे पाटील यांची सुरुवातीपासूनच पाठवलंय संगमनेर मध्ये थोरात विरुद्ध खताळ विखे यांच्यात लढत होईल कोपरगाव नगर परिषदेवर माजी आमदार स्नेहलता कोल्हे वर्चस्व होतं कोल्हे गटाचे नगरसेवक निवडून आले परंतु अपक्ष विजय वहाडनने नगराध्यक्ष झाले तेथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आशुतोष काळे आमदार आहेत कोपरगावात याही वेळी काळेविली कोल्हे यांच्यात लढत होईल तसे शिवसेना ठाकरे गटाचे राजेंद्र झावरे इच्छुक असल्याने आघाडीत संभ्रम आहे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघातील राहता आणि शिर्डीनगर नगर परिषदेवर पकड मजबूत केली आहे शिर्डी नगर परिषदेसाठी खासदार भाऊसाहेब वाकत चौरे यांच्या पत्नीही इच्छुक असल्याचं बोललं जाते त्यामुळे शिर्डीत विखे विरुद्ध वाकत चौरे असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत श्रीरामपूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाची सत्ता होती तिथे काँग्रेसचे हेमंत तोगले आमदार आहेत नगर परिषदेवर पुन्हा सत्ता स्थापनेसाठी अजित पवार गट काँग्रेस शिंदे गट असे सर्व सरसावलेत आपल्या परिवारातील उमेदवार येथे असेल असे भाष्य सुजय विखेंनी केल्याने श्रीरामपुरातील सामना रंगतदार होण्याची चिन्ह आहेत देवळारी प्रवरा नगर परिषद श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात येते तेथे भाजपचे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचं वर्चस्व आहे राऊरी नगर परिषदेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार पराजक्त तणपुरे यांचं वर्चस्व राहिलंय आमदार शिवाजी कडील यांचं निधन झाल्याने राऊरी नगर परिषदेच्या निवडणुकीत विखेनी लक्ष घालावं लागेल त्यामुळे ते तेथेही विखे तणपुरे यांचा सामना रंगणार आहे पाथर्डी नगर परिषदेवर आमदार मोनिका राजळे यांचं वर्चस्व राहिलंय तिथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रताप ढाकडे हेही सक्रिय आहेत त्यात या मतदारसंघात खासदार निलेश लंके यांनीही लक्ष घातलंय शेवगाव नगर परिषदेत माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि विद्यमान आमदार मोनिका राजळे यांची प्रत्येकी अडीच वर्ष सत्ता होती यावेळी घुले आणि राजळे या दोन नेत्यांच्या समर्थकांमध्ये लढत रंगण्याची चिन्ह आहेत श्रीगोंदा नगर परिषदेचा नगराध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटाचा होता तेथे भाजपचे विक्रमसिंह पाचपुते आमदार आहेत तेथे इतर सर्व असा सामना पाहायला मिळू शकतो परिषदेत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार रोहित पवार या दोघांची आलटून पाटून सत्ता होती तेथे पवार विरुद्ध शिंदे अशी थेट लढत होणार असल्यानं जामखेडचा गड कोण राखणार याची उत्सुकता लागू नये जसं मी म्हटलं तीन आमदार एक संग्राम जगताप दोन राम शिंदे जे विधान परिषदेवरती आमदार आहेत ते आणि तीन म्हणजे विरोधक या विरोधकांच्या सगळ्या गोष्टींमध्ये जर विचार करायचा जर ठरला तर विखेंना किंगमेकर ठरायचा असेल तर सगळ्यांना धरून चालावं लागणार आहे